नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढ special गोड खाऊ म्हणजे गोड कापण्या बनवून दाखवते घरातल्या साहित्यापासून. त्यासाठी एक वाटी गूळ, एक चमचा बेसन, गव्हाचं पीठ लागणार आहे. तर एक वाटी गूळ आपण पातेल्यामध्ये ओतूया आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेऊया. तर एका वाटीचंच माप ठेवायचं सगळं. ते चांगलं मिक्स करून गॅस चालू करूया आणि त्यावरती पातेलं ठेवूया आणि चांगला गूळ विरघळला की आपण गॅस बंद करूया आणि थंड झाला तर आपण एक गाळून घेऊया. तर गॅस बंद करते आणि गाळून घेतले, थंड झाले पाणी. आता आपण गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवून त्यात तेल ओतूया. नंतर आपण एका पाटीमध्ये गव्हाचं पीठ घालूया दोन वाटी. नंतर एक चमचा बेसन घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. नंतर एक चमचा गरम तेल घालूया आणि चांगले मिक्स करून घेऊया. नंतर चांगला हाताने मळून त्यात थोडं थोडं गुळाचं पाणी घालून त्याचा घट्ट असा गोळा बनवून घेऊया. तर या पाण्यामध्ये एक वाटी पाण्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ बसते. ते चांगलं मळून झालं, याचा गोळा आपला तयार झाला आहे. थोडं हाताला तेल लावून आपण हे पातेल्यात ठेवूया आणि नंतर थोड्या वेळाने आपण करायला घेऊया. तर बघायचं मस्त असं पीठ तयार झालं आहे. आता आपण चांगलं मळून घेऊया परत एकदा करायच्या अगोदर. करताना परत मळून घ्यायचं आणि आता त्याचे आपण गोळे बनवून घेऊया. तर ह्या पिठाचे 5 असे गोळे तयार झालेत. तर एक गोळा आपण खसखस लावून पोळपाट ठेवण्याचे चपातीसारखं लाटून घेऊया. तर जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण लाटायचं नाही, मिडियम लाटून घ्यायचं. तर हे लाटून झाले, तेल पण आपलं गरम झाले. तर उलथण्याने उभे काप आणि आडवे काप करून घेऊया. पहिल्यांदा उभे काप केलेत, नंतर तिरपे असे आडवे काप करून घ्यायचे. तर ह्या शंकरपाळ्याचा आकार सारखंच करायचं आहे. तसे कापणे लंबुळके असते. तेल गरम झाले, त्यात आपण हे कापण्या सगळ्या सोडूया. सगळ्या कापण्या सोडायच्या, त्यानंतर थोडं असंच ठेवायचं. नंतर पण हे थोडंसं हलवून घ्यायचं. तर पहिल्यांदा मोठा गॅस करायचा, नंतर बारीक गॅस करून हे मंद आचेला चांगलं तळून घ्यायचं, म्हणजे चांगलं हे आतून तळलं जाते. तर मी हलवून घेते आणि दोन्हीकडनं चांगले हलवून तळून घेऊया. तर जसं आपण हलवेल तसं चांगल्याला तळेल तसा मस्त असा कलर येतो आहे ब्राऊन असा. तर मंद आचेला तळून घ्यायचं मीडियम गॅसवर. तर मस्त असे तळून व्हायला लागलेत, कलर पण छान असं यायला लागले. तर मस्त असे आपल्या कापण्या तळून झालेत. आता आपण झारीमध्ये चमच्याने काढून घेऊया. मस्त असा कलर पण आला आहे. तर हे चमच्याने झारीमध्ये काढून घेते. तर मस्त अशा घरातल्या साहित्यापासून गोड कापणे आपले तयार झालेत. सगळ्यांना आवडतील, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. करायला सोपे आणि खायला टेस्टी अशा कापणे. तर मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या करून घेते. तर सगळ्या कापण्या मी करून घेतलेत.
तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कमी साहित्यात आणि कमी वेळात आपला हे स्वीट डिश तयार होते. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.